त्यानंतर सुशील भाऊ आपलं मनोगत व्यक्त.
धन्यवाद सर. महामानव तथागत गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना त्रिवार वंदन करतो. उपस्थित सेवानिवृत्त पोलीस सेवा निवृत्त संघटनेचे अध्यक्ष शहाजी कांबळे सर, तसेच सर्व त्यांचे पदाधिकारी, भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष आशाताई चिक्की व त्यांचे सर्व पदाधिकारी, समता सैनिक दलचे आमचे मेजर साबळे सर व सर्व समता सैनिक दलचे सर्व पदाधिकारी, आज 26 नोव्हेंबर 1949 रोजी बाबासाहेबांनी आपल्याला भारतीय संविधान अंमलात आणण्याचं सांगितलेलं आहे. मी सर्वांना आज 75व्या अमृत महोत्सव दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. बाबासाहेबांनी जे संविधान आपल्याला दिले ते संविधान जपण्याची आपल्यावर खूप मोठी जबाबदारी बाबासाहेबांनी दिलेली आहे आणि ती जबाबदारी आपण सर्वांनी एकत्रित सांभाळूया एवढंच बोलतो आणि परत एक वेळेस सर्वांना भारतीय संविधान दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय भीम.
सर्वांना मैत्रीपूर्वक जय भीम. बघा, जने आपल्या जीवनाची सुरुवात झालेली आहे, जने आपल्या जीवनाची सुरुवात झालेली आहे, येने यशाची गुरुकिल्ली सुद्धा आपल्याला मिळालेली आहे आणि भने आपल्या मनातील भीती सुद्धा पळालेली आहे, मने आपल्या मनामनाची अशी नाती जुळालेली आहे. असा तो तुम्हाला क्रांतिकारी जय भीम आपल्याला सर्वांना एक आवाजामध्ये बोलायचा आहे. जय भीम, जय भीम, जय भीम,
जय भीम, जय भीम, जय भीम.
आज 75 वर्ष पूर्ण झालेले आहेत, तर हा सुवर्ण महोत्सव आपण खूप आनंदाने साजरा करत आहोत. तर सर्व भारतीयांना भारतीय बौद्ध महासभा, भारतीय बौद्ध महासभा महिला शाखा आणि आपण इथं सर्व जमलेले धर्मबांधव इतर सर्व या ठिकाणी आहेत, या सर्वांच्या वतीनं मी भारतवासियांना, आपल्या सर्व बौद्ध बांधवांना मी सुवर्ण महोत्सव संविधान दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि याच ठिकाणी थांबते. नमो बुद्धाय, जय भीम.
4:30 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक लातूर येथून संविधान सन्मान रॅली आयोजित करण्यात आलेली आहे. या रॅलीमध्ये आपण सर्वांनी संविधानाच्या स्मरणार्थ सहभागी व्हावे अशी मी विनंती करतो. तसंच या ठिकाणी जिल्ह्याचे सरचिटणीस आयुष्यमान अभिमन्यू लामतरे सर यांना विनंती करतो 2 मिनिटात शुभेच्छा द्याव्या.
सर्व महापुरुषांना अभिवादन करून आपणा सर्वांस संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. भारतीय संविधान दिन आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. त्याचाच भाग म्हणून आज 75 वर्ष पूर्ण झाले, त्याचा अमृत महोत्सव आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क या ठिकाणी आपण हा साजरा करत आहोत. मला भारतीय संविधानाबद्दल.